तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजप शिंदे सेनेत दोनशे सत्तावीस जागांवर एकमत झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जागा वाटपात अहवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर ठेवला जाणार आहे आणि त्यानंतर आज उशिरा रात्री दोघांमध्ये पुन्हा बैठक होणार आहे आणि या बैठकीत जागा वाटपावर शिक्कामोर्तब केलं जाणार असल्याची माहिती मिळते. भाजप शिंदे सेनेत काही जागांची अदलाबदल होण्याचीही शक्यता आहे.
नाही, कुठल्या आता कुठल्याच जागाचा तिढा नाही आहे. आता ज्या जागांचा तिढा होता त्या संदर्भातलीच चर्चा झाली. त्यांनी आम्हाला एक प्रस्ताव दिलेला आहे. तो प्रस्ताव आता माननीय उपमुख्यमंत्री साहेबांकडे आता आम्ही घेऊन चाललेलो आहे. रात्री या संदर्भातले माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब चर्चा करतील आणि उद्या या संदर्भातला निर्णय होईल.
जागा वाटपाच्या संदर्भामध्ये कोणताही तिढा नाही. दोनशे सत्तावीस जागा या आमच्या ठरलेल्या आहेत. Mahayuti दोनशे सत्तावीस जागांवरती लढणार आहे. त्यामध्ये दोनशे जागांवरती आमचं साधारणतः एकमत हे ऑलरेडी झालेलं आहे. पण समोरचे बाकीच्या उरलेल्या सत्तावीस जागा ज्या आहेत त्या समोरचे उमेदवार कोण येणार, कुठल्या पक्षाचे येणार, हे कॉम्बिनेशन बघून आम्ही इतर सत्तावीस जागांचा निर्णय हा करणार आहोत.